गोवंश हत्याबंदी कायदा नव्हे हा गोपालक हत्याबंदी कायदा बनलेला आहे आज शेतकऱ्यांच्या समोर भाकड गाय मस्टाईड झालेल्या गाय कमी दूध देणाऱ्या जरशी गाय या जरशी गायीचं होस्टन गायीचं नेमकं करायचं काय हा प्रश्न पडलेला दोन गायी जर दुधाळ असली आणि त्याच्यामध्ये एक गाय जर भाकड निघाली तर ती शेतकऱ्याला सांभाळणं परवडत नाही जर्शी गायला आणि मशीला जर गोऱ्या झाला तर तो आज अवतालाही चालत नाही बाजारातही त्याला विकता येत नाही आणि म्हणून एका बाजूला शेतकरी कर्ज काढून दुधाचा दंगा उभा करत आहे आणि त्याच्यावरती अनुत्पादक जनावर एक दोन जर भार म्हणून पडलं तर तो धंदा निश्चितपणाने त्याचा तोट्याचा होत आहे आणि गोरक्षक हे जनावरं बाहेर विकायचं म्हणलं तर रस्तो रस्ती वाढवत आहेत खंडी भादर बन खडण्या गोळा करत आहेत आणि याचा फटका निश्चितपणानं गावगाड्यातल्या शेतकऱ्याला बसत आहे पूर्वी भाकड जनावराला पंचवीस हजार तीस हजार रुपये मिळायचे त्याच्यामध्ये वीस पंचवीस हजार रुपये घातलं की नवीन जनावर घेत आहे परंतु या गो गोरख रक्षकांच्या गोरख ठंड्यामुळं आज संपूर्ण शेतकरी संकटात सापडलेला आहे गोरक्षक हे नाहीये हे गोभक्षक सगळे झालेले आहेत आणि म्हणून आता शेतकऱ्याला पर्यायाने लढा देण्याशिवाय आम्ही नांगराचा फाळ हातामध्ये घेऊन या गोरक्षकांचा आता बंदोबस्त करणार आहोत कारण ही लढाई शेतकऱ्याच्या अस्तित्वाची आहे शेतकऱ्याच्या कामाची आहे